नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी व्रतासाठीच नाही तर पूजापाठ करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी आणि वेगवेगळी पारायण करण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आपण माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा व्हावी, आपल्या घरात धनधान्याची भरभराट राहावी यासाठी करत असतो. पण या बाकीच्या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियमांचं जर तुम्ही पालन केलं तर माता लक्ष्मीची तर आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा होतेच, पण आपण जे गुरुवारचं महालक्ष्मी व्रत करणार आहोत ते सुद्धा आपलं सुफळ संपूर्ण होतं. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस कधीपासून सुरू होत आहे, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार कधी आहे आणि तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी व्रत करत असाल तर त्याचं उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे हे सर्व तारखेसह तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणून हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला देखील खूप जास्त महत्त्व आहे. या महिन्यामध्ये दानधर्म देखील केला जातो. बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही. मग आपण काय करायचं, बघा, पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलाची छोटीशी बॉटल मिळेल, ते आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं. किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणी सुद्धा घरी आणू शकता बॉटलमध्ये भरून, आणि ते पाणी तुम्ही एक एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरी सुद्धा चालू शकतं. बघा, या वर्षीच्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार संदर्भात तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. ते असं की तुमच्याकडे जर कालनिर्णय कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता, त्यामध्ये अठरा डिसेंबर वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ हा उत्तर रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी दिलेला आहे आणि त्यानंतर एकोणीस तारखेला संपूर्ण दिवस अमावस्या आहे आणि वीस तारखेला सुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे. आता उदय तिथीनुसार एकोणीस तारखेला अमावस्या तिथी ही संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र मानली जाणार आहे आणि वीस तारखेला सुद्धा सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी अमावस्या संपत आहे. म्हणजेच वीस तारखेला सुद्धा आपण उदय तिथीनुसार अमावस्या ही असणार आहे. वीस तारखेला सुद्धा अमावस्या तिथी सूर्याने बघितलेले आहे म्हणून आपण ती देखील दिवसभर पाळणार आहोत. त्यामुळे आपण अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करणार आहोत आणि अठरा डिसेंबरचा हा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार देखील असणार आहे.
बघा, मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होत आहे, पण त्या दिवशी शुक्रवार आहे. मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. आता त्यानंतर दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला असणार आहे आणि शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबरला शेवटचा गुरुवार असून या तारखेलाच आपल्याला उद्यापन देखील करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, उंबरठ्याचं दररोज पूजन केलं तर अतिशय उत्तम आहे. माता लक्ष्मीची कृपा होते आणि आपल्या घरामध्ये जी काही दरिद्री आहे, रोजची किरकिर आहे, भांडण आहे, आजारपण आहे, वास्तुदोष आहे, या सगळ्या दोषांमुळे होणारे जे त्रास आहे ते हळूहळू कमी होतात आणि आपल्या घरामध्ये प्रसन्नता नांदत आहे असा देखील अनुभव येऊ लागतो. त्यामुळे शक्य झालं तर दररोज हळदीचं लेपन करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गुरुवारी मुख्य दरवाजा पुसून त्यावर हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जर तुम्हाला आंब्याची पानं मिळाली तर प्रत्येक गुरुवारी दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण सुद्धा लावायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं पूजन झाल्यानंतर, गुरुवारची पूजा झाल्यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल जो आपण पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यावर आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. तुम्हाला जर जमलं तर सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, पण हे शक्य नसेल तर एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा जोही कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणून कुंकुमार्चन करण्याचा प्रयत्न करावा. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला बरेच जण काय करतात की दिवसभर फराळाचे पदार्थ खातात आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर रात्री हा उपवास सोडतात. हो, हे असंच करायचं असतं, पण जे फराळाचे पदार्थ तुम्ही खात आहात ना, तर मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताला त्या फराळाच्या पदार्थामध्ये तिखट मिठाचा वापर करायचा नसतो. तिखट मीठ फक्त रात्री उपवास सोडताना म्हणजे जेवताना आपल्याला एकाच वेळी ते खायचं असतं आणि ते खाल्ल्यानंतर आपला उपवास हा सुटत असतो. दिवसभर फराळाचे पदार्थ आपण खाऊ शकतो, पण ते गोड खायचे असतात. तुम्ही फळे वगैरे खाऊ शकता, तुम्ही साबुदाण्याची खीर खाऊ शकता, रताळी खाऊ शकता, पण तिखट मीठ टाकून फराळाचे पदार्थ बनवून तुम्ही खाऊ शकत नाही. खरी पद्धत तर ही अशी आहे. पण बघा, तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार, तुमच्याकडे जे व्रत करण्याची पद्धत असेल ना तर त्यानुसार तुम्ही करू शकता. पण जी खरी पद्धत आहे ती तुम्हाला इथे सांगितलेली आहे. शेवटी देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाहीये. आता दुसरा महत्त्वाचा नियम, सात्विक अन्न खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा असतो आणि सात्विक अन्नाचा नैवेद्यच आपल्याला देवाला सुद्धा दाखवायचा असतो. त्यामुळे या दिवशी जेही आपण काही स्वयंपाक बनवणार आहोत, भाज्या, वरण, तर त्यामध्ये कांदा लसूण वापर करायचा नाहीये, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि नैवेद्य दाखवण्यासाठी, उपवास सोडण्यासाठी पदार्थामध्ये याचा वापर केला जात नाही. तुम्हाला या दिवशी वरण, भात, भाजी, पोळी जोही काही स्वयंपाक बनवायचा असेल तो बनवा, पण खीर मात्र आवर्जून बनवायची आहे. माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे आणि त्या खीरीमध्ये तुम्हाला आवर्जून तुमच्याकडे जर केशर असेल तर केशराच्या एक दोन पाकळ्या टाकायच्या आहेत आणि केशरयुक्त खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला आपल्याला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तो दाखवलेला नैवेद्य घरातील सर्वांनी जेवण करताना प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आता खीर तुम्ही शेवयाची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता, रव्याची, मखाण्याची सुद्धा बनवू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी एका गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थाची खीर बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. आता जर एखाद्या गुरुवारी जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींना पूजा मांडणी करून कथा वाचायला, नैवेद्य दाखवायला, आरती करायला सांगायचे आहे आणि तुम्ही उपवास करायचा आहे आणि तो गुरुवार तुम्ही चार गुरुवारमध्येच काउंट करू शकता. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे पहिल्या गुरुवारी सुरू केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन हे केलं जातं. आता बरेच जण म्हणतात की आमचा एखादा गुरुवार सुटला, मासिक पाळीमध्ये वगैरे गेला तर मग मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पुढच्या गुरुवारी आम्ही उद्यापन करावं का? तर बघा, बरेच जण म्हणतात हो करावं, पण खऱ्या अर्थाने हे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत आहे, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करायचं असतं आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. पण शेवटी काय, तुम्ही तुमच्या गावात शहरात कशा प्रकारे केलं जातं त्या पद्धतीने उद्यापन करावं, पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन हे केलं जातं. बघा, आता हा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडतो की आम्हाला महालक्ष्मीचं व्रत असतं, मग गुरुवारी केस नाही धुतले तर कसं चालेल, फरशी नाही पुसली तर कशी चालेल, पूजा मांडणी करायची असते, मग उपवास असतो, केस न धुता उपवास करायचा कसा? तर बघा, गुरुवारी जर आपण केस धुतले, फरशी पुसली तर म्हटलं जातं की दुर्भाग्य दरिद्री आपल्या घरामध्ये येते. आणि आपण हे व्रत कशासाठी करतोय की माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, धनधान्याने आपलं घर भरून राहावं. आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून व्रत करताय आणि दुसरीकडे झाडून काढता, फरशी पुसताय, डोक्यावरून स्नान करताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग तुम्ही काय करू शकता की आदल्या दिवशी डोक्यावरून स्नान करायचं, म्हणजे बुधवारी डोक्यावरून स्नान करायचं, बुधवारीच फरशी वगैरे सगळं पुसून घ्यायचं आणि गुरुवारी काय करायचं, जिथे पूजा मांडणी करायची आहे फक्त ती जागा पुसून घ्यायची आणि त्या जागेवर पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. महालक्ष्मी व्रताची पूजा शक्यतो सायंकाळी प्रदोष काळामध्येच केली जाते, पण बरेच जण मुद्दाम सकाळी ही पूजा करतात, कारण दिवसभर आपल्या घरात ही पूजा राहते, घरातील वातावरण प्रसन्न राहतं. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही सकाळी केली तरी सुद्धा चालते. आता जर सकाळी तुम्ही पूजा करणार असाल तर तुम्ही पूजा करून दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला जर शक्य झालं तर सकाळीच कथा वाचून सकाळीच आरती सुद्धा करू शकता. मग संध्याकाळी काय करायचं, परत दिवा लावायचा, धूपदीप ओवळायचं, जो काही स्वयंपाक तुम्ही बनवलेला असेल परत त्याचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. कथा सकाळी वाचलेली असेल तर संध्याकाळी वाचण्याची गरज नाही. पण सकाळी तुम्ही कथा वाचलेली नसेल तर संध्याकाळी कथासुद्धा वाचायची आणि रात्री मग आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. पहिल्या गुरुवारी वापरलेला नारळ आपल्याला चारही गुरुवारी कलशावर वापरायचा आहे. समजा त्या नारळाला तडा गेला, त्या नारळातलं पाणी वगैरे आटलं तर मग तो नारळ विसर्जित करायचा, प्रवाहित करायचा आणि दुसरा नारळ घेऊन तो कलशावर ठेवायचा आहे. पण तडा गेलेला किंवा पाणी आटलेला नारळ पूजेला कधीही वापरायचा नसतो. तसेच बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. जिथे भगवान विष्णूंचा वास असतो, ज्या घरामध्ये वास्तूमध्ये ती वास्तू सोडून ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आणि विष्णू सहस्रनाम म्हणायचं. आता तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणता येत नसेल तर दररोज तुम्ही विष्णू सहस्रनाम ऐकू शकता. आता हेही शक्य नसेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही व्यंकटेश स्तोत्र रोज एकवीस वेळा देखील म्हणू शकता किंवा तुम्ही ऐकलं तरी सुद्धा चालेल. आता संस्कृत म्हणू का मराठी म्हणू का, तर बघा दोन्ही तेवढंच प्रभावी आहे, फक्त फरक एवढाच आहे, मराठी व्यंकटेश स्तोत्र एकशे आठ ओव्यांचं आहे आणि संस्कृत व्यंकटेश स्तोत्र फक्त पंधरा ओव्यांचं आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर संस्कृत व्यंकटेश स्तोत्र रोज एकवीस वेळा संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा म्हणण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही तीन रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा सुद्धा करू शकता. याशिवाय संकल्पयुक्त एक, तीन, पाच, सात, अकरा, एकवीस सत्यनारायण सुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता किंवा फक्त सत्यनारायण कथा दररोज मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वाचा किंवा तुम्हाला जर वाचणं शक्य नसेल तर मोबाईलवर एक वेळा ठरवून तुम्ही सत्यनारायण कथा दररोज ऐका. बघा याचे तुम्हाला किती छान अनुभव येतात. तसेच तुम्ही विष्णू सहस्रनामावली म्हणत म्हणत दररोज आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती असते त्यांना दररोज तुम्ही तुळशीपत्र देखील अर्पण करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पारायण करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण, नवनाथ पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण करू शकता, भगवद्गीता तुम्ही वाचू शकता किंवा संक्षिप्त श्रीमद भागवत तुम्ही ग्रंथ पारायण करू शकता. तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचं पारायण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण देखील करू शकता. म्हणजे ज्या कोणत्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असेल त्या प्रत्येक ग्रंथाचं पारायण या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही श्री सुक्तम म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शक-, शकता, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणू शकता, विष्णू सहस्रनामावली म्हणू शकता. म्हणजेच वेगवेगळी पारायण करू शकता. काही शक्य नाही झालं तर आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती आहे त्यावर दररोज अभिषेक करून बाळकृष्णांना एक तुळशीपत्र तर नक्कीच अर्पण करू शकता.
त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी कुलदेवीची ओटी आवर्जून भरा. मार्गशीर्ष महिन्यात कुलदेवीची ओटी भरण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि काही कारणाने काही अडचणीमुळे तुम्हाला नवरात्रीमध्ये श्रावण महिन्यात कुलदेवीची ओटी भरणं झालं नसेल तर मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून तुम्ही कुलदेवीची ओटी भरा. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एक, तीन, पाच, सात, अकरा, एकवीस असे दुर्गा सप्तशतीचे पाठ सुद्धा करू शकता. बघा, खूप मोठी पूजा मांडणी, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या तरच त्याचे अनुभव येतात असं काही नाही. या साध्या सोप्या गोष्टी, साध्या सोप्या सेवा जरी आपण केल्या ना तरी सुद्धा त्याचे अनुभव आपल्याला येतात. शेवटी काय, श्रद्धा, भक्ती आणि विश्वास महत्त्वाचा आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.